हाय, हॅलो, नमस्कार. Rohini Gaikwad blog चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तब्येत थोडी खराब आहे, चेहऱ्यावर दिसतच असेल. अरे चाप कहाँ गए? एक मिनिट. हे चार्जर कुठे सापडला रे? कोण नेला होता? अरे यार, या असं काय पण उचलून न्यायचं. नवीन मोबाईल आहे ते. एकदा चार्जर हरवला ना, दुसरा चार्जर खराब होतो मोबाईल, माहित आहे का? लाईट लाव रे. जरा काय करते? गुड मॉर्निंग. कोण आलेलं आहे? Good morning. सगळे मस्त मजेत असतील मी आशा करते. असणारच. कोण आलेला आहे? मी हेडफोन काढते बरं का, हे आवाज यायचा नाही. हेडफोन काढू. गुड मॉर्निंग. कोण आले? अचानकच म्हणलं चला आपण लाईव्ह घेऊया, बघू किती माणसं आहेत. दादा, चालू कर ना लाईव्ह. माझे चालू कर ना त्याच्यात.
का?
नमस्कार. नमस्कार म्हणलं तर गेलेच.
मी लय काय काय वस्तू घेतल्यात, काय घरात शोचं ते घरात काय काय वस्तू घेतल्यात, काय काय खरेदी केलं आहे, तुम्हाला जर बघायचं असेल तर माझ्या रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनलच्या याच यूट्यूब चॅनलला जाऊन आज व्हिडिओ बघा. तो व्हिडिओ मी आज टाकणार आहे, काय काय खरेदी केले आहे. आणि उद्या पण तो एक व्हिडिओ पडेल की अजून काय काय खरेदी केलेलं आहे किंवा करणार आहे. जाऊन बघा त्या चॅनलला आणि लाईक पण करा. बघितलं नसेल तर बघा, लाईक पण करा. नमस्कार, तुम्ही माझ्या चॅनलला नवीनच दिसताय. नाश्ता वगैरे झालाच असेल. ती रील्स एवढे लोकांना आवडली ना, अजून पण चालते दादा तो. आणि एवढे म्हणजे साध्या सिंपल मेकअपमध्ये एकदम छान आहे का? काय म्हणताय? तुम्ही काय म्हणताय? मराठीमध्ये लिहा. दुसरं कोण आलेलं आहे? नवीन असेल तर नक्की सबस्क्रायबर करा. किंवा आता टाकलेला बघतोय का तू? ते चॅनलवर.
यश यश दादा नवीन असेल सबस्क्रायबर करा. आपण 10 मिनिटाचे फक्त आज लाईव्ह घेणार आहे आणि जेवढे जेवढे येतात तेवढ्यांनाच बोलण्याची संधी भेटेल आज माझ्या लाईव्हवर. नमस्कार, हाय अमोल दादा. तुम्ही तर लई बिझी माणसं बाबा. बोला, झाला का नाश्ता? समर्थ कालवा करू नको, आवाज करू नको. नाही हो का? काम असेल. हो. बाकीचं कोण आहे बोलत नाही? बाकीचे का बोलत नाहीत?
Don't forget to subscribe.
नाही नाही, जेवण नाही झालं, नाश्ता झालेला आहे. काल चिकनच्या भाजी कशी बनवली त्याचा व्हिडिओ टाकला आहे, नक्की जाऊन बघा. तो व्हिडिओला लाईक करा. आणि आज बघू पडला तर पडेल मी काय काय खरेदी केले घरात, आणि अजून एक व्हिडिओ पडेल तोच, ते नक्की जाऊन बघा. आज काय घरीच आहे? नाही, जायचं आहे, जायचं थोड्या वेळात जायचं आहे. बाकीचे का बोलत नाही? 7 जण आहेत पण बोलत नाहीत का? नक्की लाईक करा, लाईक करा पहिले. आल्या आल्या. फॅमिली रील्स, फक्त फॅमिली रील्स तुमच्यासाठी हा एक चॅनल आहे माझा, त्याच्यावर फक्त रील्स आहे. त्या पण रील्स खूप छान बनवलेले आहेत, ते नक्कीच जाऊन तुम्ही बघा. फॅमिली रील्स तुमच्यासाठी चॅनलचं नाव आहे आणि त्याच्यावरती आमचा चौघांचा फोटो आहे.
नक्की त्या व्हिडिओ त्या चॅनलला पण जाऊन भेट द्या. त्या चॅनल बघा आणि त्याला पण सबस्क्राईबर करा. त्या चॅनलला पण आपलं सपोर्ट करा, जसं या चॅनलला तुम्ही सपोर्ट करताय. आणि बाकी 7 जण आहेत, 7 जण सवासण्या कुठे गेला, जेव्हा गेलं काय? आवाज करू नको दादा जास्त, खिडकी बंद कर तेवढे. दादू काम करते ते. नक्की सबस्क्रायबर करा.
हेडफोन दे तुझं.
माणसं काम करते ते.
माणसं का करते?
बाय बाय, ठीक, बाय. मी पण जास्त वेळचे नाही घेणार आहे.
घे की.
हां,
टाइम
9 जण आले.
घे घे घे.
हो.
हां, 11 आलेत की.
बाकीचे का नाही बोलत? 11 जणी सवासण्या.
कोणचा वासना असेल?
गंमत केली रे. एखादी तर असेल ना सवासण. सगळ्यांनी सबस्क्रायबर करा चॅनलला, लाईक करा, लाईक. अरे म्हटलं हॅपी हॅपी. इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ना, खूप स्पेशल असणार आहे आणि खूप मस्त असणार आहे हॅपीमध्ये. कारण कुठं कुठं आम्ही जाणार आहे, कुठं कुठं चाललेलो आहे, ते सगळे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटणार आहेत. आणि छान छानमध्ये रील्स वगैरे बनवलेला आहे, ते सगळ्या तुम्हाला नवीन नवीन बघायला भेटणार आहे. आणि जे पण आता एवढे जण आलेले आहेत, प्लीज बोला तुम्ही, का बोलत नाही काहीतरी. एवढे जण आहेत का बोलत नाही? हॉल तिकीट नमस्कार संदीप सोनटक्के. नमस्कार ताई. हो नमस्कार. लाईकचा दंड, लाईकचा दंड आहे ना, सगळ्यालाच एकदा देणार आहे मी. 22 22. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. जेव्हा माझ्या आनंदाचा चहा झाला का ताई? हो.
काय म्हणताय? बाकीचे कोण कोण आहेत बोलत का नाही? काय भानगड आहे? प्रॉब्लेम काय आहे? नमस्कार. 22 जण होते, 22 जण बोला. मी DP बद्दल हा, त्यामुळे जरा वेगळं वाटायला लागलं. मी म्हणलं नवीनच दुसरे कोणतरी संदीप दादा आलेत काय? हां हां. DP काय बजरंग भले की काय? कुठला आहे? गणपतीचा आहे? कुठला आहे DP? जखम बरी झाली बघा. यार, बरी झाली जखम. भरून यायला लागलं. चला म्हणलं 2-3 दिवस झालं रोज रोज पण घेतल्यावर त्यांना बोर होत असेल. चला आले तर आले, चालू करूया, नसेल तर मग म्हणलं राहू द्या, नो प्रॉब्लेम. तोपर्यंत तर भाज्या ठेवते मी. सगळ्यांनी सबस्क्रायबर करा नवीन आले असेल. ताई माझे फेक बनवलेले. अच्छा, तुमची फेक ID बनवली का? हो, खूप लोक अहो खराब आहेत, काय करतात काही. स्वतःच्या ID चोरून आपलं बनवायचं म्हणजे असं काय विचार करत नाही.
बाकीचे लोक का नाही बोलत? 15-16 लोक आहेत, 16. मला वाटत होतं की मी त्या दिवशी एवढी नाराज होती, बाबा एक दोन लोक ते पाच सहा लोक येतात. आज भारी वाटलं, एकदम 22 लोक आले. बोलत नाही ते, ॲक्च्युलीमध्ये लाज वाटत असेल, पहिल्यांदा लाईव्हवर आल्यावर कसं बोलू काय. दवाखान्यात गेले होते का काय? दवाखान्यात नाही गेले मी, गोळ्या आणल्या होत्या मी कणकणीवरच्या. आणि मी तुम्हाला म्हणलं होतं की मी दवाखान्यात जात नाही आणि मला दवाखान्याची लय भीती वाटते अहो. जास्त काय असेल तरच तरच जाते. हो, आराम होतोय, आराम आराम पडलाय आता विजय, आराम पडलेला. एकच मिनिट बरं का, मी बोलते, तुम्ही बोला, मी बोलते. काम करत आहे. 11 लोक आहेत, लाईक करा प्लीज, लाईक करा. हात बरा झाला का? हो हो, झाला बरा, झाला बरा. हो का, पूर्ण सुकलेले आहेत. जायचं आहे आता, जाणार आहे, लाईव्ह बंद करून जाणार आहे. काही बी निघालायची पटकन आणि जायचं काम तर आवरलेलं असतं. आणि असते ती होती असते, लक्ष देतात एकदम फास्ट फास्ट येतात, फास्ट फास्ट जातात पण.
हो, काळजी घेते मी पण. तुम्ही सगळे काळजी घ्या उन्हापासून. भयानक ऊन आहे आणि एक्स्ट्रा पाणी पण भरून ठेवत जा. चला, आता बाकीचे पण हळूहळू गेलेले आहेत मला वाटते. थोडेसे राहिलेले आहेत, ते काही नाहीत बोलत, त्यांना लाज वाटते. म्हणजे पहिल्यांदा आपण, मला सुद्धा स्वतः कोणाच्या लाईव्हवर जायला लई लाज वाटायची पहिले, बोलायला कसं बोलू, काय बोलू असं वाटायचं. मला पण लई भीती वाटायची. पण मी स्वतःच चालू केल्यानंतर मग आता काही नाही वाटत बघा. चला, सगळेजण काळजी घ्या. हो, बाय बाय. नंतर भेटूया उद्या परवाच्या लाईव्हला. व्हिडिओ टाकायचा असेल ना तर लाईव्ह घ्यायला जमत नाही, म्हणजे काय होतं, नेटवर्कचा लय प्रॉब्लेम होतो, लगेच नेट संपत आहो. हां, बाय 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 बाय. बाकीचे बाय बाय म्हणा नाहीत ना, बाकीचे म्हणा नाहीत बाय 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 तुम्हाला पण. आणि असंच मी आधीमध्येच घेणार आहे लाईव्ह. असंच आधीमध्ये घेतल्यानंतर पटपट या. आज छान वाटलं, सगळेच आले होते तुम्ही, खूप हॅपी वाटलं. पहिल्यांदा अशी दोन तीन माणसं. मी पण नाही का हार मानत नाही कुठल्या गोष्टीला, कधी मानणार पण नाही की हे असं म्हणते, ते तसं म्हणते, लाईव्हला येत नाहीत लोक, व्हिडिओ बघत नाही. हार मानणारी मधली नाही. कधी ना कधी माणूस शेवटच्या क्षणापर्यंत कधीतरी सक्सेस होतो. देवानं लिहून ठेवलेलं असतं. माणसांना किती वेळ लागतो लाईक करायला? तर एवढे लोक आले होते, आले पण आणि फास्ट फास्ट गेले पण. चला, नो प्रॉब्लेम.
पाळं बी खाली घेऊन गेलेत. गॅस चालू आहे माझा. चला, दोघं जण आहेत, तिघ जण. बाय बाय, सगळ्यांनी बाय करा. व्हिडिओ टॉप करायचा आहे मला आता. व्हिडिओ टॉप करायचा आहे. बाय करा. निदान बोलत पण नाही, काय नाही, नुसतं येऊन थांबतात. ह्यांना लाईव्हवर यायला प्रॉब्लेम आहे, बोलायला प्रॉब्लेम आहे, लाईक करायला प्रॉब्लेम आहे, सबस्क्रायबर करायला प्रॉब्लेम आहे. असं एवढं जमत नाही हो कुठंच. कारण मला पण थोडंसं काम आहे आणि नुसतं येऊन थांबून उपयोग नाही.
थोडं काम आहे, बाय बाय. आज नाही तरी मी कट करायला लागली.